कोपरगावात एकलव्य संघटनेच्या वतीने साखळी उपोषण. याबाबत सविस्तर वृत्त असे की कोपरगाव शहरामध्ये एकलव्य आदिवासी संघटनेच्या वतीने आदिवासी आरक्षणामध्ये इतर जातींचा समावेश करू नये, त्याचबरोबर कोपरगाव तालुक्यातील ग्रामीण भागातील अनेक प्रश्नांसाठी कोपरगाव शहरातील तहसील कार्यालयासमोर एकलव्य संघटनेच्या वतीने साखळी उपोषण करण्यात येत आहे. दररोज वेगवेगळ्या ग्रामीण भागातील समाज बांधव येथे येऊन साखळी उपोषण करत आहे. शासनाने, प्रशासनाने त्वरित दखल घेऊन आमच्या सर्व मागण्या पूर्ण कराव्यात असे एकलव्य संघटनेच्या वतीने सांगण्यात येत आहे. या उपोषणासाठी एकलव्य आदिवासी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माजी मंत्री शिवाजीराव ढवळे साहेब हे देखील या ठिकाणी उपस्थित राहून मार्गदर्शन केले आहे. लवकरात लवकर हा प्रश्न मार्गी लावावा, अन्यथा मोठं आंदोलन करण्यात येईल असा इशारा देखील त्यांनी दिला आहे. हे साखळी उपोषण यशस्वी करण्यासाठी एकलव्य संघटना जिल्हा कार्यकारिणी सदस्य सुभाष पवार, जिल्हा कार्यकारिणी सदस्य भाऊसाहेब गायकवाड, तालुका अध्यक्ष उत्तम पवार, टायगर फोर्स तालुका अध्यक्ष दिलीप पवार, तालुका कार्याध्यक्ष निलेश ठाकरे, तालुका उपाध्यक्ष बाळासाहेब मोरे, तालुका संघटक रघुनाथ माळी, तालुका संपर्क प्रमुख नाना पवार, टायगर फोर्स संवत्सर गट प्रमुख अर्जुन सोनवणे, तालुका मार्गदर्शक विनोद माळी, ब्राह्मणगाव गट प्रमुख बाबासाहेब बर्डे, ज्येष्ठ कार्यकर्ते रोहिदास पिंगळे, कडू सोनवणे, विठ्ठल पवार, शिवाजी वाघ, कैलास पवार, एकलव्य संघटना समस्त आदिवासी समाज परिश्रम घेत आहे.
आज या कोपरगाव ठिकाणी एकलव्य संघटनेच्या वतीने तालुकाभर साखळी उपोषणाचं आयोजन केलेलं आहे आणि त्या उपोषणाला भेट देण्यासाठी आम्ही कार्यकर्ते या ठिकाणी आलेलो आहोत. खरं म्हणजे गेल्या अनेक वर्षापासून आदिवासीच्या आरक्षणामध्ये घुसखोरी करण्याचा काही इतर समूह इथल्या सत्ताधाऱ्याच्या मदतीनं करताना दिसत आहे. सुप्रीम कोर्टानं धनगड आणि धनगर हे वेगवेगळे आहेत हे नाकारलेलं असताना सुद्धा असंविधानिक मार्गाने राज्य सरकारवरती दबाव आणून आपल्या सत्तेचा, पैशाचा गैरवापर करून आदिवासीमध्ये घुसखोरी करण्याचा प्रयत्न काही मंडळींचा या राज्यामध्ये चालू आहे. निवडणुकीच्या तोंडावरती समाजा समाजामध्ये, जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करून आपली राजकीय सत्तेची पोळी आपल्याला भाजता येते का असा केविलवादी प्रयत्न इथले काही जातीवादी सत्ताधारी करत आहेत. आणि मला वाटतं पुरोगामी महाराष्ट्रामध्ये सगळ्या जाती धर्माची लोक गुण्या गोविंदाने नांदत असताना इथल्या सत्ताधाऱ्यांनी या जाती जातीमध्ये द्वेष पसरवण्याच्यासाठी असंविधानिक मार्गाने आम्ही तुम्हाला आरक्षण देऊ अशा पद्धतीचे लेखी पत्राद्वारे लोकप्रतिनिधी सुद्धा राज्य सरकारला देत आहेत आणि त्या समूहाला आश्वासन देत आहेत. आणि म्हणून राज्य सरकारचं, केंद्र सरकारचं धोरण बघता आदिवासीच्या आरक्षणामध्ये कुणाची घुसखोरी करण्याचा GR काढते की काय या भीतीपोटी महाराष्ट्रातला आदिवासी आज रस्त्यावरती उतरण्याची भाषा करतोय. कोपरगाव तालुक्यामध्ये त्याचाच परिणाम म्हणून लोकशाहीच्या सनदशील मार्गाने कोपरगाव तालुक्यातल्या प्रत्येक गावचा माणूस याच्यामध्ये सहभागी झालेला आहे. दर दिवशी एका एका गावची लोक या ठिकाणी साखळी उपोषणामध्ये सहभागी होणार आहे. रात्री एका गावची आणि दिवसा एका गावची. आता काय म्हणणं आहे यांचं? या निवेदनावरती 33 मागण्या आहेत. आरक्षण अबाधित राहण्याबरोबरच काही स्थानिक पातळीवर म्हणजे तहसीलदार असतील, BDO असतील, नगरपालिकेचा शिव असेल, यांच्या अधिकारात असणाऱ्या काही गाव पातळीवरच्या मागण्या आहेत. मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्याच्या संदर्भात साधी मागणी आहे की राहत्या घराखालची जागा नावची करा, जातीचे प्रमाणपत्र घरपोच द्या, राशन कार्ड द्या. या कोपरगाव शहरामध्ये आदिवासी समाजाचं दैवत असणाऱ्या एकलव्याच्या स्मारकासाठी जागा उपलब्ध करून द्या. घरकुलाच्या संदर्भामध्ये, शबरी घरकुलाच्या संदर्भामध्ये, आदिवासी विकास विभागाच्या योजनेच्या संदर्भामध्ये, स्मशानभूमीसाठी सुद्धा या ठिकाणी काही गावची लोक या साखळी उपोषणामध्ये सहभागी झालेले आहेत. ही जी गाव पातळीवरची छोटी छोटी प्रश्न या तीन संस्थांनी एकत्रित येऊन निर्णय घेतला तर एक 2-3 दिवसामध्ये सुटू शकतात अशा दर्जाची प्रश्न आहेत. परंतु दुर्दैवाने त्यांना यासाठी साखळी उपोषणामध्ये सहभागी व्हावं लागतं. आणि म्हणून हे उपोषण तीव्र करायचं नसेल, याच्या पुढे आंदोलन अतिशय उग्र स्वरूपाची करण्याची मानसिकता आदिवासीमध्ये निर्माण झालेली आहे, ते त्याला प्रवृत्त करायचं नसेल तर इथल्या ह्या पंचायत समिती, तहसीलदार आणि नगरपालिका तिन्हींना मिळून त्यांच्या हातात असणारी जी प्रश्न आहे ती प्रश्न तात्काळ मार्गे लावावी. 2-3 दिवस ही सगळी लोक वाट पाहत बसतील. एक महिनाभर या ठिकाणी उपोषण, साखळी उपोषण चालेल, पण या एक महिन्याच्या कालखंडामध्ये याचं लोन साऱ्या जिल्ह्यात पसरल, जिल्ह्यातलं लोन महाराष्ट्राभर पसरल, संपूर्ण आदिवासी रस्त्यावरती येईल. 2 दिवसानंतर या नगर जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी रस्ता रोको करण्याचा कार्यक्रम एकलव्य संघटनेच्या माध्यमातून केला जाईल आणि म्हणून या कार्यकर्त्यांना भेट देण्यासाठी या ठिकाणी आलो.